राज्यातील काही भागांमध्ये पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर काही ठिकाणी येलो अलर्टही देण्यात आलाय. राज्याच्या वेगवेगळ्या भागात पुढच्या तीन दिवसांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असंही हवामान विभागानं म्हटलंय. हवामान विभागानं आज विजा, ढगांच्या गडगडाटासह काही जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. आज धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील काही भागात विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसंच काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहू शकतं असाही अंदाज आहे. तर ठाणे, रायगड, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, जालना या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. उद्या धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलडाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात काही भागात विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसंच काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहतील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. शनिवारी विदर्भातील बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसंच खानदेशातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा, ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तसंच काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहू शकतं असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.